आत्ताच काल परवा लिखित पिंपरीला झाल्या होत्या. आपल्या आष्टी केंद्रामध्ये आपल्या रायगव्हाणसहित 18 शाळा येतात. तर या 18 शाळांमध्ये झालेल्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या शाळेनं घवघवीत असं यश खो खोमध्ये लहान गट मुलांचा व खो खोमध्येच मुलींचा मोठा गट 6 ते 8चा याच्यामध्ये आपण प्रथम पारितोषिक मिळून तालुक्यासाठी आपण पात्र ठरलेलो आहोत. त्यानंतर आणखीन एक खूप मोठी अचिव्हमेंट आपल्या शाळेनं प्राप्त केलेली ती म्हणजे आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्रीकृष्ण पांचाळ साहेब यांच्या कल्पनेतून महादीप नावाची एक परीक्षा आपल्या जिल्हा परिषद अंतर्गत घेण्यात आलेली होती. त्या महादीप परीक्षेचं स्वरूप असं होतं की शाळेतून प्रत्येक वर्गातून 5वी 6वी 7वी 8वीतून 2-2 विद्यार्थी निवडायचे होते आणि आष्टी केंद्रातून परत 3-3 विद्यार्थी निवडायचे होते आणि तालुक्यामध्ये परत ती परीक्षा होऊन तालुक्यामधून 10-10 विद्यार्थी निवडून ते विद्यार्थी जिल्ह्यासाठी परीक्षेला जाणार आहेत. तर त्या परीक्षेमध्ये सुद्धा महादीप परीक्षेमध्ये सुद्धा आपल्या रायगव्हाणचे आपल्या आष्टी केंद्रातून पूर्ण 10 विद्यार्थी गेलेले आहेत. 10 विद्यार्थ्यांमध्ये 6 विद्यार्थी हे एकटे आपल्या रायगव्हाण शाळेचे आहेत. आणि परत ती तालुक्याला परीक्षा झाली, तालुक्याला त्याची चाळणी परीक्षा झाल्यानंतर सुद्धा तालुक्याला ते 6ला 6 विद्यार्थी जिल्हा स्तरासाठी पात्र ठरलेले आहेत. जिल्हा स्तरावर जर या विद्यार्थ्यांनी आता यश मिळवलं तर त्यांना बक्षीस म्हणून 5 दिवसाची ही विमानाची सहल असणार आहे इस्रोसाठी. म्हणजे जिथून चांद्रयान लॉन्च झालं होतं त्या श्रीहरिकोट्याला सुद्धा या विद्यार्थ्यांना विमानातून सहल असणार आहे. आपल्या कलेक्टर साहेबांचा उपक्रम आहे. त्या विद्यार्थ्यांनी पुढचं यश मिळू आपण त्या दृष्टीने प्रयत्न करणारच आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एक सूचना पालकांसाठी ही आहे की कार्यक्रम थोडासा मोठा कार्यक्रम आहे, तर आपलं कुठलंही जे महत्त्वाचं काम आहे त्याला थोडासा आज वेळ पुढे ढकलून सर्वांनी, महिला भगिनी असतील, पालक असतील, सर्वांनी याचा कार्यक्रम पूर्ण वेळ पाहावा. आणि अजून एक मुद्दा, जाता जाता शाळेतर्फे काहीतरी पालकांना एक सूचना असावी या हिशोबानं सांगायचा मुद्दा म्हणलं तर आपल्या विद्यार्थ्यांसंदर्भात एक महत्त्वाची सूचना सर्वांना सांगायची होती. खरं तर ह्या सूचना घरी भेट देऊन सांगायच्या होत्या, परंतु आज योगायोगानं आपण इथं आहेत तर त्यानिमित्तानं अगदी 2 मिनिटांमध्ये सांगून प्रास्ताविक आवर्त घेतो. आपल्या विद्यार्थ्यांमध्ये खास करून 5वीच्या पुढचे विद्यार्थी, मुलं खास करून मोबाईल पाहण्याचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. आता बऱ्याचदा मोबाईलला सांगितलं ना तर महिला वर्गांचं किंवा पालक वर्गांचं एक उत्तर असतं की ते फार रडते त्याच्यामुळे आम्ही त्याला देतो, ते ऐकत नाही असं आपण म्हणतो. मला एक प्रश्न विचारायचा, मी याच्या अगोदर पण रेफरन्स दिलेला आहे की आपल्या घरामध्ये समजा विळी असती बघा, भाजी चिरायची विळी असती, विळीच म्हणतात ना त्याला, किंवा आता मॉडर्न भाषेमध्ये बतई म्हणतात. लेकरू किती रडल्यावर आपण त्याच्या हातामध्ये देतो बरं खेळायला? समजा त्यानं विळी खेळायला मागितली तर किती रडल्यावर त्याला विळी खेळायला देतो ना आपण?
दिवसभर रडलं तरी देणार नाहीत आपण, बरोबर का? कारण त्या विडीपासून होणारा जो तोटा आहे तो आपल्याला नगदी माहिती की नगदी काहीतरी बोट कापून घेईन समजा. बरं, विडी आपण नंतर विद्यार्थ्यांच्या हातात देतो, मुलांच्या हातात देतो, मुलींच्या हातात देतो. कधी देतो? ज्यावेळेस त्याला ती वापरायची समज आली तर त्यावेळेस ती विडी आपण त्याच्या हातामध्ये देतो. मोबाईलच्या बाबतीमध्ये हेच आहे. आमच्या शिक्षक बांधवामधलेच दोन उदाहरण आहेत, दोन शिक्षकांच्या मुलांचे उदाहरण आहेत. अगदी 2 वर्षाचा असताना त्या मुलांना मोबाईलची सवय लागली किंवा व्यसन लागलं, छोटे शॉर्ट्स व्हिडिओ बघायचं, आणि त्यांची ट्रीटमेंट 2 वर्ष झाला आता चालू आहे. स्पीच थेरपीची त्यांची ट्रीटमेंट 2 वर्ष चालू आहे. आणि आम्हाला जाणवणारा फरक सांगतो सगळ्या शिक्षकांना, ज्या पण वेळेस विद्यार्थी शाळेमध्ये येतो, जर तो रेग्युलर मोबाईल बघायच्या सवयीमध्ये असेल तर त्याच्या लक्ष देण्यावरूनच तो मोबाईल पाहायला हे लक्षात येते. बऱ्याचदा ज्यावेळेस अशी चौकशी केली की तुझं अशाच शाळेमध्ये लक्ष नाही, मोबाईल जास्त पाहिलास का, तर त्याचं उत्तर हो असंच आलंय. तर या गोष्टीची काळजी पालकवर्गाने, खास करून महिला पालकांनी विशेष घ्यावी आणि विद्यार्थ्यांना मोबाईलपासून दूर ठेवून त्यांच्या भविष्यासाठी ही तरतूद करायची आहे. अशा रीतीने मी माझं लांबलेलं प्रास्ताविक थांबवतो. पुढील सूत्र नजर सांगतो.
धन्यवाद सर. तर पुनश्च एकदा गावकऱ्यांना मी या ठिकाणी सांगण्यास आनंद होतो की इयत्ता 8वी संदर्भात आपण म्हणलो होतो की हा वर्ग सेमी इंग्रजी आपण करणार आहे आणि ते आपण 6वी ते 8वी हे 3 वर्ग आपण जे विज्ञान आणि गणित विषय आहे तर हा विषय इंग्रजीमधून शिकवण्याचा आपण यावर्षी प्रयत्न तर केलाच, त्याशिवाय आणखी सांगण्यात आनंद होतो की आपण इयत्ता 8वीचे जे विद्यार्थी आहेत, स्पेशली मी 8वी काऊन सांगतो कारण त्यांना स्पर्धा परीक्षा जास्त आहेत, तर मंथन परीक्षा असेल, नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल आणि NMS असेल, या चारही.